आमदार अपात्रते प्रकरणी विधानसभा अध्यक्षांचा निकाल नेमका काय येणार, कधी येणार याची सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता आहे. 20 डिसेंबरला विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी आपला निकाल जो आहे तो राखून ठेवलेला आहे. सुप्रीम कोर्टानं त्यांना मुदत दिली, त्याच्यानंतर आता 10 जानेवारीच्या आत त्यांना हा निकाल द्यायचा आहे. जवळपास 1.5-2 वर्षांपासून हा सगळा कायदेशीर काथ्याकूट जो आहे तो सुरू आहे. आधी सुप्रीम कोर्टात लढाई झाली, मग निवडणूक आयोगामध्ये झाली, मग अध्यक्षांच्या समोर जवळपास 1.5 महिना ही सगळी सुनावणी सुरू होती. कायद्याचा भरपूर कीस पाडलेला आहे आणि त्याच्यानंतर तो निकाल जो आहे तो आता शेवटी येणार आहे. मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांच्यासोबतचे 16 आमदार अपात्र ठरणार की नाही या अत्यंत बहुप्रतीक्षित प्रश्नाचं उत्तर मिळण्याची आता वेळ आलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती अध्यक्षांच्या समोर जी काही सुनावणी झाली आणि आता अध्यक्षांसमोर जे काही पर्याय आहेत त्या संदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण समजून घेणार आहोत. वेळ जवळ आलेली आहे निकालाची, पण त्याच्या आधी या सुनावणीतले काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा आपण नीट लक्षात घेणं आवश्यक आहे आणि त्याच दृष्टीनं आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत सुप्रीम कोर्टातले वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदेजी. शिंदेजी, 2022 जून 2022 पासून आपण ही सगळी केस बघतोय. सुप्रीम कोर्ट झालं, निवडणूक आयोग झालं, मग अध्यक्षांसमोर सुद्धा सुनावणी झाली. आता 10th schedule संदर्भातला एक निर्णय जो आहे तो अध्यक्षांना द्यायचा आहे, पण हा निकाल देताना सुप्रीम कोर्टाच्या निकालातल्या काही गोष्टींचं भान त्यांना ठेवावं लागेल का? काही गोष्टींचं दडपण त्या निकालातल्या असेल का त्यांच्यावरती? तुम्हाला काय वाटतंय?
बघा, सुप्रीम कोर्टाने हे स्पष्ट त्यांच्या निकालात बऱ्यापैकी लिहिलेलं आहे की प्रतोद जो आहे तो पॉलिटिकल पार्टीच नेमती. पण सुप्रीम कोर्ट एवढ्या त्याच्या जास्त पुढे गेलं नाहीये, कारण शेवटी 10व्या अनुसूचीबद्दल काही निर्णय घ्यायचा असतो तो अध्यक्षांनाच घ्यावा लागतो. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने बऱ्यापैकी स्पष्ट केलं आहे की प्रतोद कोण असायला पाहिजे, कोणाची व्हिप चालायला पाहिजे. तर जर तसं बघितलं तर त्यावेळेस पॉलिटिकल पार्टी उद्धव ठाकरेंकडे होती आणि व्हिप हे सुनील प्रभूच होते, प्रतोद सुनील प्रभू होते. तर काही लोकांचं म्हणणं आहे की स्पष्ट आहे, मग त्यांचाच व्हिप चालेल. पण आता rahul narvekarांना सुप्रीम कोर्टाने असंही सांगितलं होतं की तुम्ही इलेक्शन कमिशनकडून डॉक्युमेंट्स पण मागवू शकता आणि त्या बेसिसवर तुम्ही स्वतंत्र तुमचा निर्णय घेऊ शकता. तर आता rahul narvekar काय निर्णय घेतील हे फक्त rahul narvekarांनाच माहीत आहे. आता त्यांच्याकडे 20 दिवस त्यांनी राखून ठेवलाय निर्णय, 20 दिवस त्यांच्याकडे आहेत.
बरोबर.
ह्या 20 दिवसात जर त्यांना 2,71,000 पानं जसे त्यांचे वकील म्हणले होते त्यांना वाचावं लागणार आहेत. आणि आता नंतर पण त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी रिटर्न सबमिशन्स वगैरे सबमिट झाले असतील. तर rahul narvekarांचा हा जो निकाल आहे तो पण कमीत कमी 300 ते 500 पानांचा असेल, कारण त्यांना दोन्ही बाजूंच्या आर्ग्युमेंट्स, ग्राउंड्स आणि मग त्यांचं काय मत आहे हे त्यांना नोंदवावं लागेल.
बरोबर. नाही, निकाल जेव्हा सुप्रीम कोर्टाचा आला मे 2023 मध्ये, तेव्हा एक असं सांगितलं होतं कोर्टानं की व्हीप आणि गटनेता जो आहे तो पॉलिटिकल पार्टीज नेमेल आणि गटनेता म्हणून eknath shinde आणि व्हीप म्हणून भरत गोगावले यांची जी नियुक्ती आहे ती कोर्टानं कुठंतरी अवैध ठरवलेली होती.
हो. हो. हो.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती काही परिणाम जो आहे तो होऊ शकेल का?
बघा, तुम्ही जर बघितलं तर इलेक्शन कमिशननी काय सांगितलं होतं, जेव्हा पक्ष आणि चिन्ह हा eknath shinde साहेबांना दिला तेव्हा इलेक्शन कमिशन म्हणली होती की 2018 नंतर घटना दुरुस्ती म्हणजे जी घटना आहे त्याच्यात ती तुम्ही आम्हाला सबमिट केली नाहीये, त्यामुळे आम्ही फक्त आमदार खासदारांच्या बळावरच हे ठरवणार आहे की पक्ष कोणाचा आहे, आणि त्यांनी पक्ष आणि चिन्ह हे eknath shindeंना दिलं. आता त्याच्यात rahul narvekar पण असं म्हणू शकतात की 2018 नंतरची घटनाच स्पष्ट नाहीये, त्यामुळं मीच ठरवू शकत नाहीये की नक्की पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे आहेत की नाही, हा तांत्रिक मुद्दा येतो.
बरोबर.
त्यामुळं आता मी माझा निर्णय देऊ शकत नाही की त्याबद्दल कोण व्हिप किंवा म्हणजे पक्षाध्यक्षच तुम्ही आहात का नाही आणि तुम्ही जे अपॉइंट केलेले आहेत ते वैध आहेत का नाही. आता त्यात eknath shindeंना पण उद्धव ठाकरेंनीच अपॉइंट केलं होतं गटनेता म्हणून, आणि सुनील प्रभूंना पण उद्धव ठाकरेंनीच अपॉइंट केलं होतं, कारण त्यावेळेस तो एक पक्ष होता. आता आपल्याला बघावं लागेल की ह्याच्यात नक्की rahul narvekar कसं त्याच्यात काय जजमेंट देतात. आणि सुप्रीम कोर्टाने स्पष्ट तर केलंच होतं, पण सुप्रीम कोर्ट त्याच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण जसं मी म्हटलं 10वी अनुसूची हे स्पीकर आणि अध्यक्षांचाच प्रेरोगेटिव्ह असतो, तेच ठरवू शकतील,
बरोबर. बरोबर. त्या निकालामध्ये सत्ता संघर्षाच्या अजून एक महत्त्वाची बाब कोर्टानं सांगितलेली होती की निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष जे आहेत ते आपला निर्णय जो आहे तो स्वतंत्रपणे घेऊ शकतात आणि निवडणुका आयोगाचा जो निकाल असेल तो प्रॉस्पेक्टिव्ह असेल, त्याचा अध्यक्षांच्या निकालावरती कुठलाही परिणाम जो आहे तो होणार नाही.
होणार नाही.
त्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुढचे परिणाम जे आहेत ते कसे होतील?
बघा, निवडणूक आयोगाचा निकाल जो आहे तो फेब्रुवारीमध्ये आला, निवडणूक आयोगाचा निकाल. त्याच्यानंतर ह्याचा निकाल सुप्रीम कोर्टाने ह्याच्याबद्दल मेन मॅटरबद्दल निकाल दिला मे मध्ये.
बरोबर.
तर त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही इंडिपेंडेंटली निर्णय घेऊ शकता, तुमचा जो निकाल आहे तो not necessarily election कमिशननी असं ठरवलं आहे. आणि इलेक्शन कमिशननी पक्ष कधी दिला, तुम्ही मॅटरमध्ये कधी गेला होता, जूनमध्ये तुम्ही गेला होता, जून 2022 मध्ये तुम्ही गेला होता. त्यावेळेस पक्ष नंतर तुम्ही इलेक्शन कमिशनकडे आला, सुप्रीम कोर्टात आधी गेला, नंतर इलेक्शन कमिशनमध्ये आला आणि इलेक्शन कमिशननी पुढे निर्णय दिला, त्यामुळे तो प्रॉस्पेक्टिव्हच असणार आहे, तो मागे काय जाणार नाही. पण इलेक्शन कमिशननी निर्णय जो दिला तो आधीच्याच डॉक्युमेंट्सवर दिला होता ना. इलेक्शन कमिशननी सांगितलं की 2018ची पक्षघटना तुम्ही आम्हाला तुम्ही दुरुस्ती केल्यानंतर ती टेक्निकली आम्हाला सबमिट केलं नाही, त्यामुळे ह्याच्यात कॉम्प्लिकेशन्स बरेच आहेत. पण माझं एकच म्हणणं आहे की rahul narvekar हा आउट ऑफ the box किंवा काहीतरी दुसराही निर्णय घेऊ शकतात. आता आपण जसं म्हणला 16 आमदार, तसं 16 नाही आहेत, ह्याच्यात सगळे आमदार, सगळे शिवसेनेचे आमदार इन्व्हॉल्ड आहेत. 38, 37, 38 eknath shindeंबरोबरचे आमदार आणि उरलेले 13-14 हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आमदार, आणि दोघांचे क्रॉस पिटिशन्स आहेत.
बरोबर.
आता दोघांची तपासणी उलट तपासणी झालेली आहे. तर उद्या एक तर शक्यता अशी आहे की rahul narvekar eknath shindeंना डिस्क्वालिफाय करतील, आणि त्यांच्या पूर्ण गटाला. अशी शक्यता आहे की ते एखाद्या वेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांना पण डिस्क्वालिफाय करू शकतील. किंवा मग ते असंही म्हणू शकतील की माझ्याकडे मला स्पष्ट हे काहीच माहीत नाहीये, घटने 2018 नंतर काय नक्की झालंय, त्यामुळं मी स्पष्ट करू शकत नाही की कोण व्हिप आहे कोण नाही, त्यामुळं मी ह्याच्यात काहीच निर्णय घेत नाही.
म्हणजे ही पण शक्यता असू शकते की निर्णयच न देणं.
जैसे ते स्थिती, हो, जैसे ते स्थिती ते ठेवू शकतात. किंवा एक आता तुम्ही बघा, 2019 नंतर महाराष्ट्रात एवढ्या घटना घडलेल्या आहेत 2019 नंतर, आणि त्याच्यानंतर एक अशी शक्यता होऊ शकते की जर समजा राहुल नार्वेकरांनी 10 जानेवारीच्या आत काही कारणास्तव अध्यक्षपदाचा राजीनामाच दिला तर मग तो निकाल मग परत त्याची सुनावणी होईल उपाध्यक्षांकडे किंवा नवीन अध्यक्ष जे अपॉइंट होतील त्यांच्यासमोर होईल, तर परत हे प्रकरण लांबू शकतं. त्यामुळे आता महाराष्ट्रात काहीही होऊ शकतं जे आपण बघितलंय 2019 नंतर. आणि हे जे सगळं घडलंय ते सगळ्यांचं म्हणजे काही जणांचं म्हणणं आहे की हे चौकटीत झालंय संविधानाच्या, काही जणांचं म्हणणं आहे की संविधानाचं उल्लंघन झालंय, पण सुप्रीम कोर्टाने निकाल हा एकनाथ शिंदेच्या बाजूने दिलाय, म्हणजे ते टिकले आहेत त्याच्यात, आणि इलेक्शन कमिशननी पण त्यांच्या बाजूनी रुलिंग दिलेलं आहे.
पण आता हां टिकले त्याच्यानंतर सुद्धा.
तर आता बघू rahul narvekar काय करतात, आणि शेवटी टिकेल ते पॉलिटिकल, कारण जे आहे त्या म्हणजे सगळं चौकटीतच झालेलं असलं आणि जर नसलं झालं तर मग त्याच्यावर
बरोबर. पण आता आता जो घटनाक्रम आहे की 10 जानेवारीपर्यंत अध्यक्षांचा निकाल येणार आहे, तो निकाल आल्यानंतर पुढच्या शक्यता लक्षात घेऊन आपल्याला 2024ची डेडलाईन पण आहे, म्हणजे की त्याच्या आधीच सगळं समजा काही व्हायचं असेल तर होईल, तर तो म्हणजे निकालाचा परिणाम प्रत्यक्ष व्यवहाराच्या राजकारणावरती काय होईल, व्यावहारिक राजकारणावर?
हो हो हो. बघा, सुप्रीम कोर्ट का नंतर ते म्हणले की तुम्ही वेळ खूप लावताय, कारण हे जे 10व्या अनुसूचीप्रमाणे जे डिस्क्वालिफिकेशन होतं अशा बाबतीत, तर त्याच्यात कसं असतं की तुमचं डिस्क्वालिफिकेशन असतं विधानसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत, म्हणजे नोव्हेंबरपर्यंत किंवा विधानसभा भंग होईपर्यंत.
संपेपर्यंत.
तर एक असंही होऊ शकतं की जर eknath shinde, जर समजलं की eknath shinde हे डिस्क्वालिफाय होणार आहेत तर विधानसभा भंगही केली जाऊ शकते, आणि जर विधानसभा भंग केली तर मग राष्ट्रपती राजवट येऊ शकते किंवा हे होऊ शकतं.
ओके.
तर एक पॉसिबिलिटी अशी आहे की जर विधानसभाच भंग झाली तर मग त्यांचं डिस्क्वालिफिकेशन संपलं, पुढचं इलेक्शन ते लढू शकतात.
बर.
पण काही लोकांचं म्हणणं आहे की जर eknath shinde डिस्क्वालिफाय झाले तर ते परत मुख्यमंत्र्याची शपथ घेतील.
हा, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी हे सांगितलं होतं की आम्ही, म्हणजे हे पण इंटरेस्टिंग होतं की पहिल्यांदा त्यांनी ती एक शक्यता म्हणजे गृहीत धरली की जर ते अपात्र झाले तर, कारण इतके दिवस ते म्हणत होते की हे संवैधानिकच सरकार आहे, अपात्र होणार नाहीत, पण एका मुलाखतीमध्ये त्यांनी ही एक शक्यता पण पडताळून पाहिली आणि सांगितलं की जर अपात्र ठरले तर त्यांना विधान परिषदेवर सुद्धा पाठवता येऊ शकतं. खरंच पाठवता येऊ शकेल?
बघा, अपात्र जर ते ठरले ना तर त्यांचं असं नाहीये की तुम्ही परत शपथ घ्याल आणि 6 महिन्याच्या आत कुठून तरी विधानसभे विधान परिषदेवर तुम्ही आमदार व्हाल. त्यांना आधी आमदार व्हावं लागेल.
मग आता ते विधानसभेचे होतील किंवा विधान परिषदेचे, त्यावेळेस जागा रिक्त आहे का, त्याचं इलेक्शन व्हावं लागेल. त्यामुळे असं नाही आहे की ते अपात्र झाले, जरी ती एक टेक्निकल शक्यता आहे की ते विधान परिषदेवर जाऊन परत येतील, त्याच्यात पण परत कोणतरी कोर्टात जाईल आणि त्यांना विधान परिषदेचं किंवा विधानसभेवर परत आमदार व्हावं लागेल, परत त्यांना निवडून यावं लागेल. आता ते निवडून कसे येऊ शकणार की जर त्यांची जर विधानसभा भंग केली तरच, म्हणजे बरखास्त केली तरच हे होऊ शकतं. कारण त्यांची डिस्क्वालिफिकेशन कधीपर्यंत आहे, नोव्हेंबरपर्यंत आहे किंवा विधानसभा भंग
पण कायद्यानं असं बंधन आहे का की ज्या व्यक्तीला मुख्यमंत्री म्हणून तिथं अपात्र केलेलं आहे, आमदार म्हणूनच तो बेसिकली अपात्र झालेला आहे, तर त्याच टर्ममध्ये तो पुन्हा मुख्यमंत्री विराजमान होऊ शकतो का?
त्या टर्ममध्ये का नाही होऊ शकणार ते? कारण ती त्यांचं डिस्क्वालिफिकेशनच त्यांची टर्म संपेपर्यंत आहे किंवा विधानसभा भंग होईपर्यंत आहे. आता विधान परिषद जी असती ती कंटिन्युअस हाऊस आहे, जसं राज्यसभा आहे ती कधी भंग होत नसती, ते कंटिन्युअस हाऊस आहे.
हो.
तर ती एक पॉसिबिलिटी आहे, पण त्याच्यासाठी एकनाथ शिंदेंना विधानसभेवर आमदार व्हावं लागेल आणि मगच ते शपथ घेऊ शकतील. तर मला नाही वाटत ही पॉसिबिलिटी एवढी काय प्लॉझिबल किंवा हे असं होऊ शकेल. आता आपल्याला 10 तारखेला समजेल काय होणार आहे.
समजा जर निर्णय जो आहे तो ठाकरे गटाच्या विरोधात आला तर त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा याचिका किंवा ते दाद मागण्याची किती वेळ आहे आणि पुढं मग काही त्यांना परत दिलासा मिळू शकेल का 2024च्या आधी?
बघा, 10वी अनुसूची जेव्हा हे इंट्रोड्यूस झाली त्यावेळेस असं होतं की अध्यक्षांचा जो निर्णय आहे तो फायनल आहे. पण 1992मध्ये घटनापीठ सुप्रीम कोर्टात किहोटो होलोहान जजमेंट आली, त्याच्यात त्यांनी दिलंय की अध्यक्षांचा निर्णय आहे that is subject to judicial review, म्हणजे कोणीतरी कोर्टात जाऊ शकतं. तर आता अध्यक्षांचा निर्णय जो येईल त्याच्या विरुद्धात कोणाला कोर्टात जायचं असलं तर त्यांना एक तर हायकोर्टात 30 दिवसाच्या आत त्यांना जावं लागेल, एक तर हायकोर्टात जावं लागेल किंवा सुप्रीम कोर्टात यावं लागेल. तसं ॲक्च्युली त्यांना हायकोर्टात जावं लागतं, सुप्रीममध्ये आलेही तर ते एंटरटेन होऊ शकतात, पण मग त्यांना स्थगिती घेणं गरजेचं आहे.
ओके.
जरी eknath shinde डिस्क्वालिफाय केले गेले तर त्यांना लगेच कोर्टात येऊन स्थगिती घेणं, पण त्याच्यात मग तो वेळ खूप कमी, कारण एकदा डिस्क्वालिफाय झाले की त्यांचं मुख्यमंत्रीपद त्यांना सोडावंच लागेल. त्यामुळे तो स्टे मिळवणं आणि ते लवकर मिळवणं ह्याच्यात काय असं हे नाहीये की रात्री अहोरात्री जाऊन ते जजच्या दारासमोर जाऊन म्हणतील की खूप इम्पॉर्टंट हे आहे, तर त्याच्यात थोडा वेळ लागू शकतो.
मुळामध्ये 10th schedule जे आपल्या घटनेत आलं ते अशा पद्धतीची पक्षांतर जी होत आहेत ती रोखण्यासाठी आलेलं होतं. आता या केसमध्ये वेगळे पण हे दिसतंय की केवळ त्यांनी पक्षांतर करून दुसऱ्या पक्षाला समर्थन दिलं असतं तर काही एवढा कायद्याचा किचकट प्रश्न निर्माण नसता झाला, पण इथं त्यांनी हे कृत्य केल्यानंतर स्वतःच त्या पक्षावरती म्हणजे आम्हीच ओरिजिनल पार्टी आहोत हा सुद्धा दावा केलेला आहे. तर एकूण कायद्याच्या दृष्टीनं सुद्धा म्हणजे 10th शेड्यूलचं महत्त्व राहण्याच्या दृष्टीनं सुद्धा ही केस जी आहे ती किती महत्त्वाची आहे, त्याचा किती भविष्यात परिणाम होईल?
बघा, खूप महत्वाची आहे, कारण आता एकच पळवाट उरली आहे त्याच्यात की तुम्ही म्हणाल की आम्हीच पक्ष आहोत, जसं अजितदादांनी पण तेच, ती एक पळवाट उरलेली आहे. आणि आपलं कॉन्स्टिट्यूशन, राज्यघटना जी आहे ती इव्हॉल्विंग आहे.
तर त्याच्यात आता जर वेळ आली आहे की तर असं काय रोखायचं असलं तर एक घटना दुरुस्ती करणं गरजेचं आहे. आता आत्ताच्या राज्यकर्त्यांना किती ते सोयीस्कर आहे, काय आहे, ते कधी होईल घटना दुरुस्ती ती माहीत नाही, पण अशा घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत. आधी 2/3चं हे होतं, मग तुम्हाला एक तर दुसऱ्या पक्षातच जावं. आता लोकांनी एक असं त्याच्यात एक हे केलंय की आम्हीच पक्ष आहोत आणि मग तो पक्ष कोणाचा आहे ते ठरवायला वेळ लागतो, तोपर्यंत तुम्ही वेळ मारून नेता.
हो.
तर आपलं कॉन्स्टिट्यूशन इव्हॉल्विंग डॉक्युमेंट असल्यामुळं वेळ येणारच आहे की हे. आणि पॉलिटिकल पार्टीज कसं आहे, कायद्याच्या किंवा राज्यघटनेच्या चौकटीत राहून ते प्रयत्न तर करणारच.
नाही, आणि याच्या बरोबर. याच्यामध्ये व्हीप जो आहे त्या व्हीपचं उल्लंघन पण खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पण काही लोकांचं म्हणणं असं पण असतं की म्हणजे डिसेंटला सुद्धा एक थोडीशी जागा असली पाहिजे डेमोक्रेसीमध्ये, आणि जेव्हा नो कॉन्फिडन्स मोशनचा विषय असेल तेव्हा एक वेळ ठीक आहे व्हीपचं उल्लंघन, पण इतर मुद्द्यांच्या वरती व्हीप इतका बंधनकारक असावा का याच्याबद्दल सुद्धा काही मतमतांतर आहेत.
हो.
तर आता या केसमध्ये जो व्हीप आहे तो बैठकीला उपस्थित राहण्याच्या संदर्भातला आहे, तो काही सभागृहातला नाहीये की ज्याच्या विरोधात उल्लंघनाचा विषय आहे. तर त्याचं पण काहीतरी म्हणजे लक्षात घेतलं जाईल व्हॅल्यू व्हीपची.
बघा, त्याच्यात घेतली जाईल. जसं तुम्ही ह्यांचे क्रॉस एक्झामिनेशन चालू होतं तेव्हा बऱ्याच जणांचं आलं की आम्हाला तो मिळालाच नाही, मग तो वेळेत मिळाला नाही. माझं त्याच्यात एक म्हणणं आहे की जेव्हा eknath shinde साहेब सुप्रीम कोर्टात आले मागच्या वर्षी 27 जूनला, त्यावेळेस त्यांनी तेच वेळ मागवून घेतला की आम्हाला नोटिसेस मिळालेल्या आहेत आणि आम्हाला वेळ मागून घ्या. म्हणजे त्या थोडक्यात त्याचा अर्थ झाला की तुम्हाला ते व्हिप मिळालेली आहे. आणि त्याच्यात डिफरन्सिएशन करणं बघा की व्हिप म्हणजे सभागृहात हजर राहिला आणि विरोधात मतदान केलं तर त्याचं व्हिप वेगळं, पण तुम्ही नुसतं बैठकीला नाही आलात. आत्ता ॲज ऑफ नाव तर असं आहे की व्हिप ही चालतीच, आणि व्हिपमध्ये पण त्यांना असं आहे की ते ठरवू शकतात कोणाविरुद्ध कारवाई करायची कोणाविरुद्ध नाही.
बरोबर,
त्यामुळं सुरुवातीला सुनील प्रभूंनी पण म्हणजे उद्धव ठाकरेंनी काही जणांविरुद्ध केली, मग ते वाढवत गेले आणि मग over a period of time सगळ्यांविरुद्ध केली.
वाढवत गेल्याने.
त्यामुळं तसं त्यांचं आहे. आणि मला वाटतं आता मला एक्झॅक्ट माहीत नाहीये, मला वाटतं आदित्य ठाकरेंना मला वाटतं ह्यातून वगळलेलं आहे.
वगळलंय. हो हो.
तर फक्त
त्याचं कारण काय दिसतंय तुम्हाला?
त्याचं त्यावेळेस आता ते त्यामुळं ते व्हिपलाच माहीत असतं की ते का हे करतायत ते, कारण त्यांना, कारण त्यावेळेस त्यांना वाटलं असेल की हे पक्षात म्हणजे त्यांच्या ह्याचे शिवसेनेचे हे आहेत, बाळासाहेब ठाकरेंचे नातू आहेत, त्यामुळे तसा त्यांनी विचार केला असेल आणि एक जणाला त्यांनी वगळलंय.
पॉलिटिकली काही गोष्टींचा विचार.
पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी तर एकनाथ शिंदेंना पण त्याच्यात इन्क्लूड केलेलं आहे. त्यामुळे सगळे एकनाथ शिंदेबरोबरचे आमदार हे आता जर झाले तर सगळेच अपात्र होतील. मला नाही वाटत की त्यात 16 वेगळे होतील, नंतर काही होतील.
निवडणूक आयोगाचा निकाल जो आहे तो ऑलरेडी आलेला आहे, त्याच्यामध्ये धनुष्यबाण शिंदेंना मिळालेला आहे, पक्ष त्यांना मिळालेला आहे. सुप्रीम कोर्टाचा पण निकाल आलेला आहे, त्याच्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद काही गेलेलं नाहीये. आता अध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर खरंच इतक्या सगळ्या गोष्टी परत मागे जाऊन बदलू शकणार आहेत का, ज्या किमान 2 टप्प्यावरती तरी बदललेल्या नाही आहेत, निवडणूक आयोगाच्या बाबतीत आणि सुप्रीम कोर्टाच्या बाबतीमध्ये? आता अध्यक्षांच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, खरंच काही बदलणार आहे की परत जैसे ते राहील?
बघ, आता ते फक्त अध्यक्षांनाच माहीत आहे आणि अध्यक्षांनी जर ठरवलं की जर त्यांना वाटलं की हे eknath shinde disqualify होणार आहेत तर ते डिस्क्वालिफाय होतील. त्याच्या आधीचं काय त्यांना बंधनकारक नाहीये, काय झालंय, पक्ष कोणाकडे आहे वगैरे.
बरोबर.
कारण ते कारवाई कधी सुरू झाली होती, व्हिप कधी इश्यू केली होती.
नाही, मला एक प्रश्न आता हे असा पडलाय की समजा जर त्यांनी शिंदेंना अपात्र केलं आणि पॉलिटिकल पार्टी उद्धव ठाकरे आहे असं म्हटलं तर मग निवडणूक आयोगाच्या निकालाचं काय होणार?
नाही, त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की तो निकाल वेगळा, तुम्ही ठरवू शकता, तुम्ही as a speaker Rahul Narvekar ठरवू शकतात की तुम्हाला काय वाटतं पॉलिटिकल पार्टी कोण आहे.
पण त्यांच्या निर्णयामुळे निवडणूक आयोगाला पण निकाल बदलावा लागेल.
नाही, तसं काही नाही. निवडणूक आयोग हे डिसाईड करणार त्यांच्या डॉक्युमेंट्सप्रमाणे, त्यांच्या पद्धतीप्रमाणे. rahul narvekar हे डिसाईड करणार. त्यात सुप्रीम कोर्टाने स्पष्ट मेच्या जजमेंटमध्ये सांगितलं होतं, you can take a decision independent of the election commission.
मग आपण एक अशी शक्यता गृहीत धरली तर असं होईल का की eknath shinde अपात्र ठरतील पण पक्ष त्यांच्याकडेच राहील, असंही होऊ शकतं?
मग आता तर टेक्निकली तसंच होणार ना, ते अपात्र ठरतील पण पक्ष त्यांच्याकडे राहील. पक्ष त्यांच्याकडे राहील कारण तो निर्णय नंतर आला होता इलेक्शन कमिशनचा नंतर.
बरं, पण त्याच्या विरोधात पण नंतर अपील करतीलच म्हणजे.
हा, जसं आत्ता उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ऑलरेडी गेलेले आहेत सुप्रीम कोर्टात, ते प्रकरण पेंडिंग आहे पक्ष आणि चिन्हासाठी. उद्या असंही होऊ शकतं की सुप्रीम कोर्ट म्हणू शकेल की पक्ष आणि चिन्ह हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडेच जाईल. त्यामुळे अजूनही काही होऊ शकतं. पण फक्त सुप्रीम कोर्टाला एक होतं की वेळ कमी आहे, कारण ही अपात्रता जर तुम्ही क्रिमिनल मॅटरमध्ये जर तुम्हाला 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असली तर तुम्ही 6 वर्षासाठी क्लिअर कट डिस्क्वालिफाय होता.
बरोबर.
पण जर तुम्ही व्हिपचं उल्लंघन केलं तर फक्त तुमचा कार्यकाळ म्हणजे विधानसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत किंवा भंग होईपर्यंत.
म्हणजे
त्यामुळे सुप्रीम कोर्टाला पण हे आहे की तुम्ही लवकर निर्णय द्या, कारण तुम्ही उशिरा दिला तर मग त्याचा अर्थच राहणार नाही.
थोडक्यात नवीन वर्षामध्ये पण भरपूर कायदेशीर हॅपनिंग्स होत राहणार आहेत.
हो, नवीन वर्णन मला तेच आश्चर्य मला वाटतंय की राहुल नार्वेकरांचे वकील जेव्हा म्हणले की 2,71,000 पानं, ते त्यावेळेस म्हणले, त्याच्यानंतर रिटर्न सबमिशन्स गेले, म्हणजे जवळजवळ 2.75 लाख पानं राहुल नार्वेकरांनी वाचणं आणि त्याच्यावर 200-300 400 पानांचा निकाल देणं, म्हणजे त्यांना पण एक काहीतरी ह्याच्यात अवॉर्ड मिळायला पाहिजे, म्हणजे ते जर असं करतात.
हां हां,
पण त्यांनी पण हे प्रकरण बरंच लांबवलेलं आहे, त्यांनी प्रयत्न केला आहे.
लांबवलेलं आहे.
त्यांचं म्हणणं येतं की मी सगळ्या बाजूंना ऐकतोय. काही जणांचं म्हणणं आहे की ते वेगळ्या कारणास्तव लांबवतात. आता ते rahul narvekar जे निर्णय देतील आणि त्याच्या विरुद्ध तुम्हाला जे कोण नाराज आहेत, ज्यांच्या विरुद्ध तो निर्णय गेलाय, ते परत कोर्टात जाऊ शकतील, एवढंच आपण म्हणू शकतो.
तर ऐतिहासिक केस असणार आहे आणि केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर येणाऱ्या देशाच्या राजकारणासाठी सुद्धा या एका केसचा खूप मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळं विधानसभा अध्यक्षांचा निकाल नेमका काय येतोय याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. आत्तापर्यंत सुप्रीम कोर्टात ही सगळी लढाई झाली, निवडणूक आयोगामध्ये झाली, आता अध्यक्षांच्या दालनामध्ये तिथून नेमका निर्णय काय येतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जून 2022 पासून जो प्रश्न सातत्यानं चर्चेला गेलेला आहे की हे आमदार अपात्र ठरणार की नाही, त्या निर्णयाची, त्या फैसल्याची वेळ जी आहे ती आता जवळ आलेली आहे. पण या सगळ्या सुनावणीची जी काही वैशिष्ट्ये आहेत आणि कुठल्या मुद्द्यांवरती हा निकाल जो आहे तो अवलंबून असतो, असू शकतो, हे आपल्याला सिद्धार्थ शिंदेंनी सांगितलेलं आहे. त्यामुळं लक्ष ठेवावं लागेल आपल्याला निकालावरती आणि त्याच्या आधी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समजून घेणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील तर जरूर कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.